माझं स्वागत प्रवासी बंधू भगिनींनो मी तुमची लाल परी बोलते एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नगरच्या बस स्टँडवर पहाटेपासूनच धावपळ सुरू झाली होती सर्वत्र अत्यंत उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण होतं अर्थात कारण ही तसं होतं नगर पुणे मार्गावर एसटीची पहिली बस म्हणजे मी सुटणार होते माळीवाडा वेशीजवळ लक्ष्मीमाता मंदिर पटांगणाच्या समोरील लिंबाच्या झाडाला एक मोठी घंटा बांधली होती टपाला चंदेरी रंग आणि बाह्य अंगाला निळा रंग असलेली मी प्रवासासाठी सज्ज झाले होते वर तिरंगा झेंडा फडकत राष्ट्रीय कृत प्रवासी वाहतुकीचा आज शुभारंभ होणार होता आणि या ऐतिहासिक बस वाहतुकीची मी मूक साक्षीदार होते मला आठवतय ती झाडावरची घंटा वाजली तेव्हा वाहतूक अधिकारी श्री जे एस उर्फ दादासाहेब निळेकर यांनी मला पुष्पहार घालून नारळ वाढवला दादांनी तिरंगा फडकवला आणि माझे चालक किसनराव राऊत यांनी तीस प्रवाशांसह पहिली बस सुरू केली आणि आम्ही पुढील प्रवासाला निघालो या कालखंडात तुमच्या सेवेसाठी मी अनेक रूपात बदलत गेले सुरुवातीच्या काळात लाकडी बांधणी काथ्याची आसने आणि खिडकीला ताडपत्री असलेली तीस आसनी पेट्रोलवर चालणारी बस होती नंतर अल्युमिनियम धातूमध्ये बनवलेली लाल पिवळ्या आकर्षक रंगातील पन्नास आसनी बस आली पुढे निळ्या पांढऱ्या रंगाची दोन बाय दोन आसन व्यवस्था असणारी पहिली आराम बस प्रवासी सेवेत दाखल झाली मधल्या काळात शहर बस सेवेसाठी निर्मिती केलेली नव्वद प्रवासी क्षमता असलेली दुमजली बसेस आल्या एकोणीसशे ब्याऐंशी साली दिल्ली येथे भरलेल्या आशियाई स्पर्धेसाठी खेळाडूंची ने आण करण्याकरता दोनशे आराम बसेस आपण केंद्र शासनाला दिल्या होत्या त्याच पुढे एशियाड या नावाने प्रवासी सेवेत आल्या सध्या या बसेस हिरकणी या नावाने ओळखल्या जातात बारा मीटर लांब पासष्ट आसने आणि वीस उभे प्रवासी अशा एकूण पंच्याऐंशी प्रवासी वाहून नेण्याची क्षमता असलेली मोठ्या आकाराची वारी बस आपण पाहिली असेलच एवढंच नाही तर अरुंद रस्ते दुर्गम आणि डोंगराळ भागात सहज चालवता येईल अशा छोट्या आकाराची 32 आसनी मिडी बस ज्याला या नावाने ओळखले जाते ही देखील प्रवासी सेवेत होती सन दोन हजार दोन मध्ये खास उच्च मध्यम वर्गीय प्रवाशांसाठी विशेष करून मुंबई पुणे या मार्गावर धावणारी आधुनिक वातानुकूलित शिवनेरी बस सुरू करण्यात आली सन दोन हजार सतरामध्ये सर्वसामान्यांना किफायतशीर तिकीट दरात वातानुकूलित प्रवास करता यावा यासाठी शिवशाही ही बस प्रवासी सेवेत दाखल झाली आहे आता लांब पल्ल्याचा विशेष करून रात्रीचा प्रवास सुखकर होण्यासाठी शयन आणि आसन व्यवस्था एकत्रित असलेली दुमजली शयन आसनी बस रस्त्यावर धावू लागल्या आहेत आणि नुकतीच लोकार्पण झालेली पर्यावरणपूरक शिवाई नावाची इलेक्ट्रिक बस सुरू झाली आहे या वर्धापन दिनाच्या आपण सर्वांना लाख लाख शुभेच्छा धन्यवाद माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका